भंडारा जिल्ह्यातून अवैध रेती वाहतूक सुरूच. तुमसर, मोहाडी, वरठी पोलीस स्टेशन कारवाई करिता उदासीन. दिनांक 4 जानेवारी 2026 अरोली रविवार रोजी अरोली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक बाबत माहिती मिळाली असता अरोली पोलिसांनी मौजा घोटमुंढरी येथे नाकाबंदी तारसा बीट हद्दीजवळ केली असता ट्रक क्रमांक MH 40 BL 1010 हा दुपारी 2:30च्या सुमारास मिळून आल्याने वाहन थांबवून वाहनाची पाहणी केल्याने अवैध रेती चोरटी आढळून आल्याने आरोपी क्रमांक 1 श्री कार्तिक स्वामी योगीराज वंजारी, वय 28 वर्ष, राहणार खरबी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा हा वाहन चालक मिळून आला. त्याला रेती वाहतूकचा परवाना विषयक अरोलीचे PSI Sushil Kumar Sonawane यांनी विचारले असता त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचा परवाना नाही. आरोपी क्रमांक 2 प्रशांत देवचंदा आगासे, राहणार इंदिरा वार्ड, भंडारा, तालुका जिल्हा भंडारा यांचे सांगण्यावरून अवैधरित्या चोरटी वाहतूक करीत असल्याची माहिती त्यांनी दिली. भंडारा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नावालाच दिसतो. तुमसर, मोहाडी, वरठी पोलीस आणि तहसीलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मूग गिळून गप्प का? सर्व जनसामान्य माणसाला अवैध रेती वाहतूक करताना दिसून येतो, यांनाच का म्हणून दिसत नाही? दररोज 100 ते 150 टिप्पर अवैध वाहतुकीचे तुमसर, मोहाडी, आंधळगाव, वरठी या मार्गांनी रामटेक तसेच खात व्हाया दहेगाव मौदा मार्गे अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर सुळसुळाट असतो. तुमसर, खापा, आंधळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील जाम ते घुटी टोक ते मसला व्हाया तारसा जॉईंट ते नागपूर या मार्गे जात असतो. तेथील स्थानिक तहसीलदार व पोलीस प्रशासन तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कारवाईसाठी उदासीन दिसून येतो. भंडारा वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे वचकच नाही. अरोली पोलिसांनी पंचासमक्ष ट्रक क्रमांक MH 40 BL 1010 किंमत 30 लाख रुपये, 6 ब्रास रेती किंमत 30,000 रुपये असा एकूण 30,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहन चालक व मालक यांच्याविरुद्ध अरोली पोलीस स्टेशन येथे कलम 303(2) भारतीय न्याय संहितासह कलम 48(7), 48(8) महाराष्ट्र जमीन महसूल संहिता अधिनियम सह कलम 4(21) खाण खनिज अधिनियम सह कलम 3 सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी क्रमांक 1 श्री कार्तिक स्वामी योगीराज वंजारी, वाहन चालक, राहणार खरबी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांना अटक करण्यात आली असून गाडी मालक आरोपी यांचा शोध घेणे सुरू आहे. PSI Shri Sushilkumar Sonawane तसेच त्यांचे पथक यांनी ही कारवाई केली असून पुढील तपास माननीय श्री स्नेहल राऊत, ठाणेदार अरोली हे करीत आहेत. CT India न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.